नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला आंबे डाळ किंवा ह्याला कैरीची डाळ पण म्हणतात, तर ती रेसिपी करून दाखवणार आहे. तर त्यासाठी ही चणा डाळ म्हणजे हरभरा डाळ मी घेतली आहे आणि 4-5 वेळा पाण्यामध्ये स्वच्छ धुतली आणि 3-4 तास ही भिजवून घ्यायची, म्हणजे छान ती अशी एकदम अशी फुलली आहे. तर ही अर्धी वाटी चणा डाळ मी 3-4 तास भिजवून घेतली होती. इथे मी कैरी घेतली आहे किसून. तर कैरी किती आंबट आहे, म्हणजे तोतापुरी वगैरे असेल तर जास्त प्रमाणात घ्यायची ना, आंबट कैरी असेल तर मग थोडी कमी घ्यायची, तुम्हाला किती आंबट आवडतं त्याप्रमाणे. तर ही कैरी मी किसून घेतली आहे. 2 हिरव्या मिरच्या, मिरचीचं प्रमाण पण तुम्ही किती तिखट हवे त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. कढीपत्ता, फोडणीसाठी तेल, कोथिंबीर, साखर चवीप्रमाणे, मीठ, 1 चमचा मोहरी, पाव चमचा हळद, पाव चमच्यापेक्षा थोडं कमी हिंग आणि पाव चमचा जिरं घेतलेलं आहे. सर्वात आधी आपण जी ही हरभरा डाळ भिजवून घेतली आहे ती मिक्सरला थोडीशी भरडसरट वाटून घ्यायची, म्हणजे मिक्सर एकदाच लावायचा नाही आहे, तर ऑन ऑफ करत ती अशी भरड वाटून घ्यायची आणि डाळ ही पूर्णपणे निथळून घ्यायची आहे, पाणी नको त्याच्यात. जिरं, मिरची, साखर आणि थोडंसं मीठ. आता हे आपल्याला भरड वाटून घ्यायचं आहे. ही बघा डाळ आता वाटून घेतली आहे. तुम्हाला काही असे अख्खी डाळ पण दिसत असेल तर ही डाळ अशी अख्खी राहिली की मस्त दाताखाली आल्यावर अजून छान लागते. तर आता ही मी एका बोलमध्ये काढून घेते. आता ह्यामध्ये मी कैरी मिक्स करते. मिक्स करून घ्यायचे आणि पुन्हा कैरी घातल्यानंतर आपण साखर आणि मीठ टेस्ट करणार आहोत. कमी असेल तर मग घालायचं आहे पुन्हा. कैरी मस्त मिक्स करून घेतली आहे. आता आपल्याला याला वरून फोडणी द्यायची. 1 ते 1.5 चमचा तेल मी गरम करून घेतलंय. आता मोहरी घालते आणि गॅस मी बंद करते, कारण की तेल आपलं बऱ्यापैकी गरम झालंय. आता ह्यामध्ये मी हिंग आणि ही हळद घालते, कढीपत्ता. मस्त आता फोडणी बघा तयार झाली आहे आणि आता ही फोडणी मी कैरी आणि डाळीवर घालते. मिक्स करून घ्यायचे चांगले. आणि कोथिंबीर आपण नंतर ठेवली आहे घालायला, म्हणजे छान तिचा रंग वगैरे छान उठून दिसतो ह्या कैरी डाळमध्ये. हे बघा, आता मी कोथिंबीर घालते आणि पुन्हा चांगलं मिक्स करून घेते.
मस्त सर्व फोडणी कोथिंबीर छान एकजीव झाली आणि मस्त खमंग अशी आपली ही कैरीची डाळ, आंबे डाळ तयार झाली. आता मी ही सर्विंग बोलमध्ये काढून घेते. मस्त खमंग अशी कैरीची डाळ, आंबे डाळ तयार आहे. साधारणतः चैत्र गौरीलाही कैरीची डाळ करतात, पण एरवी पण तुम्ही जेवणासोबत ही तोंडी लावणं म्हणून खाऊ शकता. खूप चविष्ट लागते आणि करून बघा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये सांगा. तुम्ही जर चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.